महाराष्ट्रातल्या एखाद्या छोट्याशा गावातल्या ओढ्याने mumbai राजधानीच्या समुद्राला आव्हान द्यावं अशा प्रकारे मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारला आव्हान दिलेलं आहे. त्यांनी जो ट्रॅप लावला त्याच्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच नव्हे तर sharadpawar, uddhavthackeray, सर्व राजकीय नेते हे मनोज जरांगे पाटील यांच्या ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत. 29 ऑगस्टला म्हणजे उद्या आझाद मैदान हे आपलं रणभूमी आहे, ही आपली रणभूमी आहे अशा पद्धतीने मनोज जरांगे पाटील हे आपल्या लढ्याला तीव्र असं रूप देत आहेत. संघर्ष योद्धा हे नाव सार्थ करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्यासाठी लाखो गरजवंत मराठे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत, मुंबईच्या विषयीवर ते आता आहेत. मग आता मनोज जरांगे पाटील यांनी नेमका ट्रॅप कसा लावलेला आहे, कायद्याच्या दृष्टीने कसा लावलेला आहे, गर्दीच्या दृष्टीने कसा लावलेला आहे, सरकारला आपली मागणी मान्यच करावी लागेल या पद्धतीने सरकारची अगदी जीभ ताचरेल चाचरेल अशा पद्धतीने कसं अडचणीत आणलेलं आहे. सगळे राजकीय नेते हे अचंबित झालेले आहेत ते मनोज जरांगे पाटील यांच्या या ट्रॅपमुळे. आणि तो ट्रॅप नेमका काय आहे या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, आता मनोज जरांगे पाटील यांना sharadpawar रसद पुरवत आहेत, त्यांची फूस आहे, eknathshinde यांची फूस आहे, ते रसद पुरवत आहेत, असं सगळं जाहीरपणे बोललं जात आहे आणि मंत्रालयाच्या प्रत्येक मजल्यावर व्यवस्थितपणे बोललं जात आहे. आता विसर्जन नेमकं कुणाचं होणार आहे अनंत चतुर्दशीला? सरकारचं होणार आहे का? मग आता eknathshinde हे अत्यंत जे नाराज आहेत देवेंद्र फडणवीस यांच्यावर, कारण की मनोज जरांगे पाटील यांनी जाहीरपणे सांगून टाकलेलं आहे. काय सांगितलेलं आहे की देवेंद्र फडणवीस हे eknathshinde यांना काम करू देत नाही.
म्हणजे अनेक पद्धतीचं काम करू देत नाही. आरक्षणाच्या संदर्भातच नाही तर इतर देखील अनेक संदर्भ आहेत आणि आपण त्याविषयी वारंवार बोलत असतो. आपण स्वतंत्रपणे त्या विषयावर बोलू की कोणकोणते कारण आहेत ते. मग त्याला eknathshinde स्वतः किती जबाबदार आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांना नेमकी भीती कोणाची आहे? केंद्रीय गृहमंत्री amitshah यांची भीती आहे की ज्यांना मुख्यमंत्री होण्याची ईर्ष्या आहे ते eknathshinde यांची भीती आहे, याच्यावर आपण बोलू. तुर्तास जरांगे पाटील यांनी काय केलेलं आहे? eknathshinde यांच्या संबंधाने वक्तव्य करून फडणवीस यांची अडचण केलेली आहे आणि फडणवीस यांना सांगावं लागलेलं आहे, कुणी कितीही खोडा घातला आमच्या दोघांमध्ये, म्हणजे शिंदे आणि माझ्यामध्ये, तरी आमचं नातं ते राजकीय नातं तुटणार नाही, आमच्यामध्ये कुठलाही मतभेद नाही, हे सांगावं लागतंय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वारंवार. आता ते सांगायला लागलेले आहेत. म्हणजे अडकलंय कोण ट्रॅपमध्ये? देवेंद्र फडणवीस हे अडकलेले. आणि मग आता मुद्दा कोणता की 29 ऑगस्ट ही तारीख अत्यंत महत्वाची. 2023 मध्ये या तारखेला आमरण उपोषण सुरू केलं होतं मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीमध्ये. आणि मग 1 सप्टेंबरला तत्कालीन गृहमंत्री आणि विद्यमान गृहमंत्री, तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी अडचण झाली होती. काय अडचण झाली होती की पोलिसांच्या लाठ्या काठ्या बरसल्या, मायाबापड्यांचे डोके फुटले, त्याच्यामध्ये पोलिसांना देखील मार खावा लागला, इतकी धुमश्चक्री त्या गावामध्ये झाली. आणि मग त्याच्यामध्ये त्या गावकऱ्यांचं त्यांना भेटण्यासाठी, मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी सगळ्या राजकीय नेत्यांची रीघ अंतरवाली सराटीमध्ये लागली होती. एकदम राष्ट्रीय नकाशावर आला अंतरवाली सराटी हे गाव. मग त्याच्यामध्ये uddhavthackeray आले, sharadpawar आले, सगळ्या पक्षाचे काँग्रेसचे सगळे नेते आले, rajthackeray आले, सगळेच नेते आले. eknathshinde हे प्रोटोकॉल सोडून आले मुख्यमंत्री असताना. हे सगळं पाहिलेलं आहे maharashtra त. एक नेता मात्र आले नव्हते, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. आता ते का आले नव्हते हे काही वेगळं सांगायची गरज नाही. आता काय झालेलं आहे, आता mumbai मध्ये अंतरवाली सराटी सारख्या गावामधला एक अर्धशिक्षित आणि ज्याला काहीच समजत नाहीये, त्याला बोलावं कसं, काय करावं याचं काही तारतम्य नाही, असा जो गरजवंत मराठा जो नेतृत्व करतोय तो आता राजधानीमध्ये आलेला आहे. आणि तो आझाद मैदान जे संघर्षासाठी, संघर्षाचं प्रतीक समजलं जातं, जिथं सगळ्या प्रकारचे आंदोलनं ब्रिटिश काळापासून होतात, त्या आझाद मैदानावर जरांगे पाटील हे आपलं उपोषण उद्या करणार आहे. मग आता त्यांना एकच दिवस करू द्यायचं आहे, त्यांना 9 ते 6 या दरम्यानच करू द्यायचं आहे. त्यांनी चिथावणीखोर असं कुठलंही वक्तव्य तिथं करायचं नाहीये. 5च वाहनं त्यांच्याबरोबर आली पाहिजे, 5000 श्रोते आंदोलन करते हे तिथं आलेले पाहिजेत. इतक्या अटींचा तो पूर्ण असा ते जे जाळ आहे ते विणलं गेलेलं आहे सरकारकडून. आणि मग जरांगे पाटील यांनी हुशारीने काय केलेलं आहे, आपल्या शिष्टमंडळाला सांगितलंय की आपल्याला आता एक दिवसाची परवानगी मिळालेली आहे ना, त्यांनी आपल्याला कागद परिपत्रक त्यांनी ते काढलेलं आहे ना, आपण आपल्या बाजूने देखील द्या. आणि मग त्यांनी तसं ते आम्हाला सगळ्या अटी मान्य आहेत वगैरे वगैरे असं ते पत्र दिलेलं आहे. आणि इकडे बाहेर त्यांनी वक्तव्य काय केलेलं आहे हे फार महत्वाचं आहे. त्यांनी वक्तव्य काय केलेलं आहे की एक दिवसाची तुम्ही परवानगी दिली आहे, मग एक दिवसात माझी मागणी मान्य करून टाका, द्या आम्हाला ओबीसी मधून आरक्षण, हे जाहीर करून टाका. अहो एक दिवसानी काय होतंय, या पद्धतीने त्यांनी ती जी सक्ती आहे सरकारची सक्ती ती उडवलेली आहे. आणि दुसरीकडे काय होतंय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय सांगतात आज, ते सांगतात की हायकोर्टाचा सन्मान करावा लागेल आणि मग हायकोर्टाने जे निर्देश दिलेले आहेत, गणेशोत्सव काळ आहे, आझाद मैदान आहे, आणि मग सरकारने जर जबाबदारी घेत असेल सरकार तर सरकारने अनुमती द्यावी. मग तो सगळा जुना पुणे mumbai हायवे असेल, मग तिथून एंट्री असेल, मग त्या सगळ्या गोष्टी तो ट्रॅक त्यांनी व्यवस्थित करून दिलेला आता पोलिसांनी, त्या एका बाजूने यायचं एका बाजूने जायचंय. आता प्रश्न असा आहे की इतके हजारो वाहनं mumbai मध्ये यायला लागलेले आहेत, रेल्वे गाड्या भरून भरून माणसं तिथं पोहोचलेले आहेत. त्यावेळी अशा परिस्थितीमध्ये काय करणार आहे हा खरा प्रश्न आहे. आणि मग त्यामुळं एक देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री या नात्याने एक हिंट दिलेली आहे. त्यांनी की सुतोवाच केलेलं आहे. काय सुतोवाच केलेलं आहे की परवानगी एक दिवसाची आहे, हायकोर्टाचा सन्मान राखला पाहिजे, म्हणजे वेळ पडली तर काय होईल, आम्ही जरांगे पाटील यांना अटक करू शकतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. मग आता अटक केली तर काय होईल? आणि जरांगे पाटील यांना हे कळत नाही का की सरकार काय करू शकतं? 1 2 3 आपल्याला अटक करू शकतं, आपल्याला स्थानबद्ध करू शकतं, इतरत्र हलवू शकतं, आपल्याला नजर कैदेत ठेवू शकतं वगैरे वगैरे काय करू शकतं. किंवा खारघर किंवा इतर ठिकाणी जे मैदान असेल तिथं आपल्याला ते शिफ्ट करू शकतात आणि ते शिफ्ट करताना आपली उचल बांगडी करू शकतात. हे जर सरकारने केलं तर काय होणार आहे की जरांगे पाटील हे तिथं यशस्वी होणार आहे.
त्यांच्यावर कुठलीही जोर जबरदस्ती केली तर त्याचे काय अर्थ निघणार आहेत? मग या गरजवंत मराठ्यांच्या मनामध्ये सरकारच्या बद्दल कोणत्या प्रकारची भावना निर्माण होईल आणि ती भावना निर्माण झाल्यानंतर कशा प्रकारचा उद्रेक होऊ शकतो याचा धोका आहे. अर्थात असा धोका आपल्याला निर्माण करायचा नाही, कोणी दगड हातामध्ये घ्यायचं नाही, काही करायचं नाही, आपल्याला कायद्याचा सन्मान राखायचा आहे. हे वारंवार जरांगे पाटील अतिशय जबाबदारीने या सगळ्या मावळ्यांवर ते सांगत आहेत की तुम्ही असं काही उद्योग करू नका आणि जर कुणी उद्योग केला तर तो आपला नाही असं समजायचं, असं त्यांनी सांगितलेलं आहे. मग कदाचित काय आहे की हे भारतीय जनता पार्टी असेल किंवा सत्ताधारीतले इतर काही गट असतील तर तेच घुसवतील आपली माणसं आणि ते काही करतील दगडफेक वगैरे आणि आपल्याला असं वाटेल की आपलेच हे कट्टर माणसं आहेत वगैरे. हे असे अनेक म्हणजे डाव खेळले जाऊ शकतात आपल्याला अडचणीत आणण्यासाठी, आपल्याला बदनाम करण्यासाठी. त्यामुळे आपण काळजी घेतली पाहिजे. मग त्या आता अडचण कुणाची झालेली आहे? म्हणजे आता जरांगे पाटील यांना एक दिवसाची परवानगी देऊन सरकारने काय साध्य केलेलं आहे? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय साध्य केलेलं आहे नेमकं? हे साध्य म्हणजे त्याच्यामुळे फसलेलं कोण आहे, ट्रॅपमध्ये अडकलेलं कोण आहे? तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, सरकार अडकलेलं आहे. आता सरकारची जबाबदारी आहे आणि सरकारने जबाबदारी ही पाळलीच पाहिजे. कुणीही नागरिकाने त्या बाबतीत सरकारला दोष देऊन उपयोग होणार नाही. सरकारचं काम आहे की कायदा व सुव्यवस्था राखणे. सरकारला ते पूर्ण अधिकार आहेत, सरकारने ते पाळलेच पाहिजे. पण हे जे राजकारण जे सगळं बाजूला जे ज्या बोलण्याची पद्धत आहे, मग आता चायला वगैरे वगैरे ते सगळं जे सुरू झालं, मग आज ते प्रसाद लाड म्हटले की आता त्यांनी माफी मागितलेली आहे, तो प्रश्न मिटलेला आहे. मग त्यांना असं विचारलं की आता सगळे जरांगे पाटील नेहमी फडणवीसांनाच दोष देतात का वगैरे, मग ते तर राज्याचे मुख्यमंत्री आहेत म्हणून ते दोष देत आहेत. म्हणजे अशी एक पाऊल जरा मागे मागे चाललेलं आहे. तिकडे ते चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री, ते पुन्हा राजकारण, मग उद्धव ठाकरेंनी काय केलं, शरद पवारांनी काय केलं, कशा पद्धतीने आणलेलं आहे वगैरे वगैरे ते असं सांगायला लागलेलं आहे. दुसरीकडं मोठमोठे बॅनर लागलेले आहेत भारतीय जनता पार्टीचे, कोणी दिलंय टिकणारं आरक्षण, कोणी दिलंय वगैरे. मग त्याच्यात देवेंद्र फडणवीस यांचं भला मोठं कटआउट छायाचित्र त्यांचं मोठं त्याच्यावर हे सगळं लावलं जात आहे. म्हणजे गोंधळलेली परिस्थिती भारतीय जनता पार्टीची झालेली आहे.
आणि मग हा जरांगे पाटलांच्या ट्रॅपचा हे मोठं यश. 4 महिन्यापासून सांगत होतो तरी आले नाही. तुम्हाला फोन करून विचारलं की तुम्ही या, संवाद करा, काय करायचं आहे पुढं, तरी तुम्ही 2 महिन्यापूर्वी काही प्रतिसाद दिला नाही. आणि एक आपला ते एक अधिकारी पाठवला की तुमचा रूट काय, अमुक काय, हे करण्यासाठी. हे हे ह्या चुका कुणी केल्या? या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने केलेल्या चुका आहेत त्या. मग आता या चुकांची शिक्षा कुणाला मिळते की आपल्यालाच मिळते. तारेवरची कसरत चालू आहे. हे बोललं तर काय होईल, ते बोललं तर काय होईल. अनुमती दिली आता, आता मग पुढं काय होईल? मग पुढं काय होऊ शकतं? जरांगे पाटील यांनी असं जर जो ज्या पद्धतीने त्यांनी व्यवस्थितपणे जो काही ट्रॅप लावलेला आहे, जे काही त्यांच्या मनाची त्यांची योजना आहे, ती योजना काय सांगते? जर खारघरला नंतर आता समजा 30 ऑगस्टला ते मैदान सोडावं लागलं, आझाद मैदान, आणि मग जरांगे पाटील म्हणतील की ठीक आहे, खारघर तर खारघर, पण आम्ही काही मागणी मान्य झाल्याशिवाय mumbai सोडणार नाही. मग दिल्लीला जे शेतकऱ्यांचं आंदोलन झालेलं होतं ते काही फार जुनी गोष्ट नाही, किती महिने चाललं ते. मोदी सरकारच्या नाके नऊ आले. संसदेमध्ये काय झालं? शेवटी ते 3 कृषी विधेयक मागे घ्यावे लागले. मग शेतकऱ्याने जर ठरवलं तर काय करू शकतं? मग हा जो गोरगरीब शेतकरी आहे महाराष्ट्रामधला, त्याच्या अनेक मागण्या आहेत. जसं जरांगे पाटलांनी सांगितलेले की कर्ज कधी माफ करणार, तुम्ही तर म्हणले होते 7-12 कोरा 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 कोरा, असे भाषण आहेत तुमचे, ह्याच विधानसभा निवडणुकीमध्ये म्हटले होते. अनेक गोष्टी. म्हणजे सांगायचं काय की ही जी रग आहे, म्हणजे ज्या वेळेला आपल्या एकदम जीवावर बेत त्यावेळेला जी तडफेने माणूस प्रतिकार करतो, तशी तडफ या गरजवंतांच्या अंगामध्ये सध्या संचारलेली आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्यांना कसं हे करायचं आहे? जरांगे पाटील mumbai सोडणारच नाही. मग तुम्ही किती कुठलेही प्रयोग करा, पोलिसी बळाचा वापर केला, आता तर काय त्या आझाद मैदानावर केंद्रीय सुरक्षा जवान आलेले आहेत, त्या सगळ्या फौजा तिथं ते घेरलेलं आहे ते सगळं मैदान. मग ते कितका बंदोबस्त आहे, म्हणजे जणू काही तिथं अतिरेकीच येणार आहेत, 5000 अतिरेकी, अशा पद्धतीचा बंदोबस्त आहे. जबाबदारी आहे, प्रश्न चिघळू नये, तुम्ही तो बंदोबस्त राखला पाहिजे. उद्या काही जर घडलं तर त्याला तुम्हालाच दोष दिला जाणार आहे. ही सगळी अडचण झालेली आहे आणि ही अडचण स्वतः करून घेतलेली आहे. मग आता दुसरीकडे अजून ते बोलत राहायचं, ओबीसी माझ्या डीएनए मध्ये, ते नागपूरला बोलले. आता तर का आज असं म्हटलेलं आहे की 350 जाती ओबीसी मध्ये असल्यामुळे हे कसं शक्य आहे, ते अजिबात शक्य नाही. मग लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली मागणी मांडण्याचा अधिकार आहे, आंदोलन करण्याचा अधिकार आहे, त्यांनी ते अवश्य करावं. आणि ते आम्ही असं करू, आम्ही तसं करू, हे सगळं गोलमाल गोलमाल सगळं त्यांना ते बोलावं लागलेलं आहे. आणि मग आता एकूण काय या चर्चेवरून निष्कर्ष निघतो की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे 4 महिने शब्दही बोलले नाहीत, त्याच्यामुळं अडचणीत आलेले आहेत आणि त्याचा फायदा घेऊनच जरांगे पाटील यांनी हा ट्रॅप लावलेला आहे. आता दुसरे विरोधातले नेते, आता शरद पवारांना काय करावं लागलेलं आहे, बंडल ओबीसी यात्रा काढावी लागलेली आहे. हे सगळे प्रयोग करा, त्याच्यानंतर हाताची घडी तोंडावर बोट ठेवावं लागलेलं आहे. आता मी मुंबईमध्ये येतोय, जसं तुम्ही त्यावेळेला अंतरवाली सराटीमध्ये आला होता आणि तुम्हाला मी म्हटलं की तुमचं वयोमान लक्षात घेऊन तुम्ही खुर्चीत बसूनच बोला, मग तुम्ही उभे राहून बोललात, मग काय ही ऊर्जा असं मी म्हटलं तर म्हणजे जरांगे पाटील. मग आता जर उद्या तुम्ही भेटायला आला नाही तिथं मुंबईला आझाद मैदानावर, तर काय अर्थ येईल, तुम्हाला यावंच लागेल. uddhavthackeray, rajthackeray यांना देखील यावं लागेल, नाही आलं तर काय अर्थ निघेल. हे सगळं घ्या. मग भारतीय जनता पार्टीचा तर कोणीही नेता येणार नाही आणि स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा तर विषयच नाही. आणि समजा मोठं काहीतरी सरप्राईज द्यायचं जरांगे पाटील यांना म्हणून स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे येऊ शकतात, परंतु त्याची शक्यता अगदी धुसर आहे. मग तेवढं राजकीय चातुर्य जे मुख्यमंत्री असताना eknathshinde यांनी दाखवलं, तशा प्रकारचं राजकीय चातुर्य किंवा मुख्यमंत्री म्हणून असलेलं जे भान आहे ते देवेंद्र फडणवीस हे दाखवतील का, हा खरा प्रश्न आहे. मग आतापर्यंत ज्या पद्धतीने वक्तव्य झालेले आहेत, ज्या पद्धतीने राजकीय भूमिका म्हणून मुख्यमंत्री म्हणून कर्तव्य आहेच आहे, राजकीय भूमिका म्हणून जे झालेलं आहे त्याच्यामध्ये केलेल्या चुका ते आता होऊ शकतात. मग एकंदरीत काय, जरांगे पाटील यांच्या रणनीतीनुसार हे सगळे सत्ताधारी आणि विरोधक हे दोन्हीही अडकलेले आहेत, एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.